shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 21 सप्टेंबर 2024, वार शनिवार आणि उद्या आलेली आहे भाद्रपद महिन्यातील म्हणजेच पितृपक्षातील संकष्टी चतुर्थी. दर महिन्याला येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. श्री गणेशांची आराधना करून त्यांची कृपा आपल्यावरती राहावी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कशाचीही कमतरता पडू नये यासाठी प्रार्थना केली जाते. श्री गणेशांना सिद्धिविनायक, विघ्नहर्ता, विद्येचे देवता अशा अनेक नावांनी ओळखलं जातं, कारण ते प्रत्येक भक्ताच्या हाकेला धावून जातात. भक्तांवर येणारी सर्व संकट, विघ्न दूर करून त्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करतात. उद्या आलेल्या संकष्टी चतुर्थीचं व्रत करून उपवास केला जातो. चंद्रोदयानंतर हा उपवास सोडला जातो. पण ज्यांना व्रत करणं, उपवास करणं शक्य नाही त्यांनी घरामध्ये काही सेवा उपासना करून श्री गणेशांची कृपा मिळवावी. तर असाच एक उपाय अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठीचा मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या पितृपक्षातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच तुम्हाला इथे हा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळेल, अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, आयुष्यात असलेलं दुःख दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, दिवा जो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, दिव्यामध्ये आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी एक वस्तू टाकायची आहे आणि दिव्यासमोर बसून आपल्याला एक सेवा देखील करायची आहे. तर याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. महिन्याला येणाऱ्या प्रत्येक संकष्टी चतुर्थीला श्री गणेशांचं तत्व हे जागृत असतं आणि आपण केलेल्या सेवेचा, उपासनेचा आपल्याला लाभ होतो. जर आपल्या घरामध्ये खूप कष्ट करून, मेहनत करूनही म्हणावं तसं यश आपल्याला मिळत नसेल, आपली प्रगती होत नसेल, घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसेल, जसं की तुम्ही खूप कष्ट करून कमवून आणलेला पैसा घरामध्ये फार काळ टिकत नाही, यानं त्या कारणाने तो खर्च होतो. मग तुमच्या मागे लागलेली आजारपणं असतील, अनावश्यक खर्च असतील, बऱ्याचदा गरजेपोटी किंवा इच्छा नसतानाही हे खर्च करावे लागतात आणि म्हणून महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण ही राहते आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी वारंवार कर्ज घ्यावं लागतं आणि कर्जातून बाहेर पडण्याचा मार्ग काहीही केल्यास सापडत नाही. यामध्ये जर तुम्हाला पितृदोष असतील तर पितृदोषामुळे देखील यासारख्या अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये उद्भवतात. जर तुमच्या हातून किंवा तुमच्या वडीलधाऱ्यांकडून पितरांची सेवा पितृपक्षामध्ये किंवा वर्षातून ज्यावेळेस आपण वर्षश्राद्ध घालतो त्यावेळेस केली जात नसेल, पितरांना तर्पण श्राद्धविधी केला जात नसेल तरी देखील आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. पितृपक्षामध्ये पितरांच्या सेवे उपासनेसोबत पितृपक्षात आलेल्या या संकष्टीच्या दिवशी श्री गणेशांची आराधना करून आपल्या आयुष्यात असलेल्या समस्या आपल्याला दूर करता येऊ शकतात.
तर पहा, लक्ष्मी प्राप्तीसाठीचा हा उपाय करत असताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवावी की लक्ष्मी ही स्थिर नाही, ती चंचल आहे. तिला टिकून ठेवायचं असेल तर काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. याशिवाय घरामध्ये जर अशांतता असेल तर अशा घरात देखील लक्ष्मी कधीच टिकत नाही. ती अशाच घरामध्ये सदैव नांदते जिथे सुख, शांती आणि समाधान आहे. पण घरामध्ये होणारे वादविवाद, भांडण, तंटे याला कारणीभूत कुठे ना कुठे आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष आणि आपल्याला असलेले पितृदोष असतात. म्हणूनच हा उपाय करून आपण आपल्या घरातली दरिद्रता, अशांतता, नकारात्मकता घालवायची आहे. तर हा उपाय जो आहे तो आपल्याला सकाळीच करायचा आहे. उद्या पितृपक्षातील sankashtichaturthi आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये श्री गणेशांची मूर्ती किंवा फोटो हा असतोच. फोटो असेल तर फोटोला तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. कारण अभिषेक करत असताना तुम्ही पाण्याने, पंचामृताने, परत पाण्याने ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत अभिषेक करू शकता किंवा उद्याच्या दिवशी अथर्वशीर्षाचं पठण करत श्री गणेशांच्या मूर्तीवरती अभिषेक करावा. ते तीर्थ कुटुंबातील सर्व सदस्यांनी प्राशन करावं. उर्वरित पाणी तुम्ही एखाद्या झाडाला टाकू देऊ शकता, फक्त तुळस सोडून. त्यानंतर बाप्पांचं तुम्हाला विधिवत पूजन करायचं आहे, ज्यामध्ये बाप्पांना गंध, लाल रंगाचं कुंकू, अक्षदा, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल, बाप्पांच्या आवडीची दुर्वांची जुडी, त्यानंतर मोदक हा नैवेद्य अर्पण करायचा. धूप दीप ओवाळून बाप्पांची आरती करायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. हा दिवा तुम्ही कोणता घ्यायचा आहे तर हा दिवा तुम्हाला कणकेचा तयार करायचा आहे, कारण दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकेचा मानला जातो. त्यामुळे थोडीशी कणिक घ्यायची, त्यामध्ये मीठ घालायचं नाही, तर चिमूटभर हळद घालायची आहे आणि ती कणिक मळून त्याचा तुम्हाला चौमुखी दिवा तयार करायचा आहे. ज्याला 4 टोकं असतील अशा प्रकारे तुम्हाला दिवा तयार करायचा. त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. ज्यावेळेस आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करतो तेव्हा शुद्ध गाईच्या तुपाचाच वापर केला जातो, पण शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप वापरलं तरीही चालेल. आता या दिव्यामध्ये चारही बाजूला 4 जोडवाती तुम्हाला लावायच्या आहेत, कारण पितृपक्षामध्ये आपण ही सेवा करत आहोत. त्यामुळे आपल्याला असलेले पितृदोष दूर व्हावेत आणि ज्याही समस्या आपल्या घरामध्ये आहेत त्या नष्ट व्हाव्यात यासाठी हा चौमुखी दिवा आपण तयार केलेला आहे. आता हा दिवा आपल्याला एका छोट्याशा प्लेटमध्ये थोड्याशा अक्षदा ठेवून म्हणजेच तांदूळ टाकून त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. चौमुखी दिवा असल्याने चारही वाती तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. त्यानंतर दिव्याला तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि दिव्यामध्ये तुम्हाला एक अख्खी लवंग फूल असलेली टाकायची आहे.
लवंग ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठीची सेवा करत असताना लवंग तुम्हाला टाकायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथे बसून एक सेवा करायची आहे. देवी लक्ष्मीला श्री गणेशांची आराधना तितकीच प्रिय आहे जेवढी श्री हरिविष्णूंची. त्यामुळे श्री गणेशांची आराधना केल्याने देखील देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहते. आपल्या घरामध्ये असलेली दरिद्रता निघून जाते आणि लक्ष्मी प्राप्तीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्यासाठीच आपल्याला तिथे बसून एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. यासोबतच तुम्हाला श्री गणेशांचं संकटनाशक स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे आणि 108 वेळा तुम्हाला ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ज्याही तुमच्या इच्छा मनोकामना आहेत त्या पूर्ण व्हाव्यात यासाठी तुमच्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग सापडावा यासाठी श्री गणेशांकडे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा जो दिवा आहे यामध्ये आपण जेवढं तूप घातलेलं आहे तोपर्यंत हा दिवा सुरू राहील याची काळजी घ्यायची. दिव्यातलं तूप संपल्यानंतर तो दिवा तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तसाच देवघरात ठेवायचा आहे, तो उचलायचा नाही. तो दिवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी उचलायचा आहे. आता हा दिवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी उचलण्याआधी अंघोळ वगैरे करून घ्यायची आहे. त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही देवघरासमोर याल तर हा दिवा तुम्हाला उचलायचा आहे आणि यामध्ये आपण जी लवंग घातली होती, जी जळून गेलेली आहे, ती तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. आणि आपण जे दिव्याखाली तांदूळ ठेवले होते ते तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. त्यानंतर हा जो दिवा आपण कणकेचा घेतला होता त्या दिव्याचं तुम्हाला काय करायचं आहे तर पहा, हा दिवा तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. जर घराच्या आसपास गाय असेल तर गाईला हा दिवा तुम्हाला खाऊ घालायचा आहे. पण घराच्या आसपास गाय नसेल तर मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर तुम्ही बाल्कनीमध्ये हा दिवा ठेवून देऊ शकता, जेणेकरून तिथे जर पक्षी आले तर हा दिवा खाऊन घेतील. पण जर तिथे ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घराच्या आसपास एखादं झाड असेल तर त्या झाडाच्या खाली तुम्हाला हा दिवा ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तिथे कीटक मुंग्या वगैरे हा दिवा जो आहे तो खाऊन घेतील आणि तुम्हाला केलेल्या सेवेचा लाभ देखील मिळेल. तर उद्या पितृपक्षात आलेली ही sankashtichaturthi अतिशय महत्त्वाची आहे. तुम्हाला असलेले दोष, तुम्हाला असलेले पितृदोष संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी लक्ष्मी प्राप्तीसाठीची सेवा तुम्ही श्री गणेशांसमोर करायची आहे. तुमचा मासिक धर्म असेल तर हा उपाय तुम्ही तुमच्या पतीकडून करून घेऊ शकता, पण सुतकामध्ये हा उपाय तुम्हाला चुकूनही करायचा नाही, कारण सुतकामध्ये आपण तसंही कोणतंही धार्मिक कार्य करत नाही, पितरांची सेवा करत नाही. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.